नीना
हा, किती आहे रे पानं डब्यात?
आई
हा, पुन्हा एक पान ठेव खाली.
पण
बर, किती झाले आता पानं मिळवून टाक.
सांगती सांगत सांगल
किती झाले? दोन. आता दोन मध्ये पुन्हा एक पान मिळव. हा, मोज बरं, एकत्र कर त्याला.
होते त्या
हा, किती झाले? तीन. हा, तीन मध्ये पुन्हा दोन पानं मिळव आता, दोन.
परवानगी
हा, मोजून टाक बरं, अलग अलग करते. हा,
झाली होती.
किती झाले? व्हेरी गुड, पाच. हा, पाच मध्ये आता पुन्हा दोन पानं मिळव.
गंमत करायचे
हा, मोज आता.
नदी काठी.
सात. ब- बढिया. हा, मस्त. हा, सात मध्ये आता एक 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 ए, दोन मिळव. हम्म. आता मोजून टाक.
भोला भोला मामा, भोला भोला म्हणजे तिचा म्हणजे मामा लीलाचा मामा.
किती? आठ. आठ कसे? नऊ आला पाहिजे. बरोबर मोज. नाही नाही, बरोबर मोज ना.
भोला मामा.
किती?
नेहमी खाऊ.
नऊ आहे का पान?
सर, बरोबर नऊ आहे.
अच्छा, नऊ आहे ना. हा, ठीक आहे.
आ
हो, पाच अन दोन सात, सात अन दोन नऊ.
यायच्या त्या दिवशी नेमकी नेमकी नीना शाळेत
हा, एक पान तुझ्या पायाखाली आहे पान. हा, एक पान मिळवून दे. हा, आता मोज बरं किती झाले. एक.
एकदम खुश झाली, पण शाळेला जायचा उशीर होता होता
किती आले? दहा. छान. किती झाले? हा, आता पुन्हा एक फुल मिळव. सात. हा, पुन्हा एक फुल मिळव. हा, किती झाले? हा, पुन्हा एक फुल मिळव. पुन्हा एक फुल मिळव. दहा. दहा झाले, बरोबर आहे दहा. पण मिळवत नेलो आहे ना, जमा कर, मिळव. हा, मोजून टाक.
आई म्हणाली, नको खाऊ.
किती झाले? दहा. दहा म्हणजे एक दशक आहे ना, बरोबर आहे. हा, समजलं? म्हणजे मिळवत नेतो, जमा करतो, एकत्र करतो, म्हणजे आपण बेरीज करतो.